नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. Asherman syndrome म्हणजे ज्यांना गर्भाशयाच्या पिशवीतले दोन्ही थर चिकटलेले असतात आणि गर्भाशयाच्या पिशवीमध्ये पटल नाजूक झाल्यामुळे अजिबात पाळीला ब्लिडिंग होत नाही, अशा पेशंटमध्ये टेस्टट्यूब बेबी करताना कोणती वेगळी पद्धत आपण अवलंबवतो ह्याबद्दल आज थोडंसं बोलूया. बऱ्याच वेळेला पेशंटची काही गर्भाशयाच्या पिशवीच्या आतल्या शस्त्रक्रिया झालेल्या असतात, जसं की आधी मे बी गर्भपात झाला असतो, DNC झालेली असते, क्युरेटिंग झालेलं असतं, बाळ खाली झालेलं असतं किंवा काही गाठी किंवा इतर गोष्टी आपण हिस्ट्रोस्कोपी शस्त्रक्रियेने काढलेल्या असतात. ह्या सगळ्यामुळे पुढे जाऊन दोन्ही गर्भपटल जी आहेत, एंडोमेट्रियम, ते एकमेकांना चिकटतात आणि त्यामुळे गर्भाशयाच्या पिशवीमधलं म्हणावं तसं कार्यक्षमता घडत नाही. त्यामुळे पिरियड पण व्यवस्थित येत नाही. जी 4 दिवसाची पाळी असते ती अगदी एखाद्या दिवसावर येते. मग अशा गुंतागुंतीच्या पेशंटमध्ये टेस्टट्यूब बेबी नेमकं कोणत्या पद्धतीने केलं तर यश चांगलं येईल याबद्दल थोडंसं आपण बोलतोय. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही जेव्हा पेशंट आमच्याकडे आशरमन सिंड्रोमची येते, कन्फर्मेशनसाठी आपण बऱ्याच वेळेला MRI करतो. ते झाल्यानंतर ह्या पेशंटमध्ये आपण गर्भाशयाच्या पिशवीला वाढवण्यासाठी कृत्रिमरित्या काही गोळ्या औषधं देतो, ज्याला आम्ही झिरो सायकल प्रायमिंग म्हणतो. जर त्यांनी सुद्धा गुण आला नाही तर हिस्ट्रोस्कोपी शस्त्रक्रिया परत रिपीट केली जाते आणि PRP therapy, ज्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओजमध्ये बोललोय, ती केली जाते. हे सगळं केल्यानंतर गर्भाशयाच्या पिशवीचा रक्तपुरवठा आणि त्याचा आकार व्यवस्थित वाढलाय का नाही ह्यासाठी परत बघावं लागतं आणि मगच टेस्टट्यूब बेबीची प्रोसिजर सुरू केली जाते. ऐकायला जरी खूप लांबड असेल तरी हे स्टेप बाय स्टेप करणं ॲशरमन सारख्या गुंतागुंतीच्या पेशंटमध्ये अत्यंत गरजेचं असतं. त्यांनीच आपल्याला रिझल्ट्स मिळतात. त्यामुळे ह्या पद्धतीने ॲशरमन्सच्या पेशंटचं टेस्टट्यूब बेबी आम्ही करतो. धन्यवाद.